भारतीय गुणवत्ता परिषदेच्या वतीनं सरपंच संवाद ऑनलाईन कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगावचे सरपंच यशपाल वाडकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संवाद साधला.
भारतीय गुणवत्ता परिषदेच्या वतीनं सरपंच संवाद ऑनलाईन कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगावचे सरपंच यशपाल वाडकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी व्हिडिओ कॅमेऱ्याद्वारे संवाद साधला. वाडकर यांना पंचवीस हजार सरपंचांमधून संधी मिळाली असून त्यांनी पुणे विभागाचं प्रतिनिधित्व केलं. यावेळी सरपंच संवाद कार्यशाळेतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक प्रश्नांची माहिती घेऊन त्यांचं निराकरण करून सरपंचांना मार्गदर्शन केलं. दरम्यान या कार्यशाळेत महाराष्ट्रातील पंचवीस हजार सरपंच दृकश्राव्य प्रणालीद्वारे सहभागी झाले होते. यात मोजक्या सात ते आठ सरपंचांना आपल्या गावातील कार्याचा आढावा मांडण्याची संधी मिळाली. पुणे विभागात वाडकर या एकमेव सरपंचांना मुख्यमंत्र्यांशी बोलण्याची संधी मिळाली. यावेळी त्यांनी कासेगावच्या विकासाची यशोगाथा सांगितली. त्यात प्रामुख्यानं सरपंच संवाद उपक्रमाच्या माध्यमातून सुरू असलेल्या प्रयत्नांतर्गत निधीच्या माध्यमातून जलसंधारण, कृषी, शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण या विविध विषयांवर गावात सुरू असणारं कार्य, मुख्यमंत्री पंचायत राज अभियानांतर्गत राबवले जाणारे वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम, महिला ग्रामसभेत ठराव करून आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या सहकार्यानं गावात केलेली दारूबंदी आदी विषयांबद्दल मुख्यमंत्र्यांना अवगत केलं. त्यांच्या कार्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी कौतुक केलं. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ यांची उपस्थिती होती. तर ऑनलाईन वर्षा निवासस्थानी गृहराज्यमंत्री योगेश कदम, मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार प्रवीणसिंह परदेशी, एकनाथ ढवळे, जिग्नेश शहा, दिलीपसिंह बैस, श्रीकर परदेशी यांची उपस्थिती होती.